तर नमस्ते, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे marathi kitchen with manishaमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी वटाण्याची भाजी घेऊन आलेली आहे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर हे बघा, इथे मी ताजे हिरवे जे हे वटाणे आहेत रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. आता हे स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर कुकरमध्ये आपण हे शिजवून घेऊया तीन शिट्ट्या येईपर्यंत. आणि प्लीज व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा आणि फुल वॉच केल्यानंतरच कमेंट्स करा. अर्धवट व्हिडिओ बघून प्लीज कमेंट्स करू नका. आणि चॅनलवर नवीन असल्यास प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा अशाच न्यू रेसिपी बघण्याकरिता. तर कुकर आपला होत आहे तेव्हापर्यंत आपण भाजीकरिता मसाला तयार करूया. तर मसाला मी इथे फार गरम मसाले यूज नाही केलेले आहेत. कांदा घेतलेला आहे, शेंगदाणा आणि सुकं खोबरं. आता हे छान असं आपण फ्राय करून घेऊया मंद आचेवर. त्यानंतर मी इथे टाकत आहे पांढरे तीळ आणि एक छोटा चम्मच जिरा. जिरा आणि तीळसुद्धा आपण छान असं फ्राय करून घेऊया. हलकंसं फ्राय करायचं आहे, फार जास्त इथे फ्राय करायचं नाही आहे. तर हे बघा, हे सर्व साहित्य जे आहे फ्राय केलेलं आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. आणि हे बारीक करताना यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आणि एक टमाटर टाकायचं. तर हे बघा, आपलं हे जे वाटण आहे तयार झालेलं आहे. आता आपण भाजी तयार करूया. तर कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे. तर यामध्ये मी टाकत आहे एक छोटा चम्मच अद्रक लसणाची पेस्ट. हे बघा, आपले वाटाणे छान शिजलेले आहेत. हे बघा, छान असे शिजलेले आहेत आपले वाटाणे. आता गरम तेलामध्ये एक छोटा चम्मच अद्रक लसणाची पेस्ट आपण टाकूया. त्यानंतर आपण जे वाटण तयार केलं होतं मिक्सरमध्ये ते यामध्ये आपण टाकूया. आता अद्रक लसणाची पेस्ट आणि ही जी पेस्ट आहे आपण छान अशी परतवून घेऊया तेलामध्ये, तेल सुटेपर्यंत मंद आचेवर. आणि जर तुम्हाला काही रेसिपी बघायच्या हव्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगू शकता, त्याप्रमाणे मी व्हिडिओ अपलोड करू शकेल. तर हे बघा, मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. त्यामध्ये आता आपण बाकीचे मसाले टाकूया. तर इथे एक छोटा चम्मच तिखट, हिंग, थोडीशी हळद टाकलेली आहे, मीठ चवीनुसार आणि अर्धा छोटा चम्मच जिरा पावडर मी इथे टाकत आहे. त्यानंतर आपण हे सर्व साहित्य छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता हे सर्व मसाले मिक्स केल्यानंतर आपण इथे शिजलेले जे वाटाणे आहेत आपले उकडलेले ते यामध्ये आपण टाकूया. आणि हे वाटाणे टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं. तर यामध्ये मी एक्स्ट्रा पाणी टाकत नाही आहे. वाटाणे शिजताना आपण कुकरमध्ये जेवढं पाणी टाकलेलं होतं तेच पाणी मी यामध्ये ॲड करत आहे. आपल्याला फार जास्त पाणी टाकण्याची इथे गरज नाही आहे. आता एक उकळी येईपर्यंत आपण शिजवून शिजू देऊया. तर हे बघा, आपली वाटाण्याची रस्सा भाजी एकदम तयार झालेली आहे, चमचमीत आणि किती छान अशी तर्री आलेली आहे. आता वरून थोडी कोथिंबीर टाकूया आणि गॅस बंद करूया आणि गरमागरम वाटाण्याची रस्सा भाजी आपण सर्व करूया. ही जी वाटाण्याची रस्सा भाजी तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, पुरी बरोबर, फुलक्याबरोबर खाऊ शकता आणि भातासोबत सुद्धा खूप छान वाटते ही रस्सा भाजी. तर सर्वात प्रथम तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद की तुम्ही माझी रेसिपी बघितली आणि चॅनलवर नवीन असल्यास, जर तुम्ही पहिल्यांदा माझी ही रेसिपी बघत असल्यास प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच हेल्दी आणि रेसिपी हेल्दी रेसिपी बघण्याकरिता, झटपट होणाऱ्या आणि पौष्टिक रेसिपी बघण्याकरिता साईडला बेल आयकॉन असते तीसुद्धा अवश्य प्रेस करा, म्हणजे मी माझे व्हिडिओ अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन जे आहे तुम्हाला सर्वात प्रथम मिळेल. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत बघत राहा marathi kitchen with manisha आणि नेहमी हसत राहा आणि हेल्दी फूड खात राहा, स्वस्थ राहा आणि माझं चॅनल बघत राहा marathi kitchen with manisha.